नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आज आपण कापूस फवारणी दुसरी करत आहोत. तरी कापूस फवारणीसाठी आपण Hanvika gale हे ULALA हे अशा प्रकारचे आपण तीन प्रकारचे औषध आणलेले आहेत. तरी आपण फवारणी करते वेळेस जेणेकरून आपल्या कापसावरती ते पांढरा मावा व काळा अशा प्रकारचा मावा पडलेला आहे, त्यासाठी आपण हा डोस फवारत आहोत. तरीसुद्धा व मुळांची वाढ व पाने हिरवेगार राहावे व लवती फुटावी यासाठी आपण ही औषधं आणलेली आहेत. तरी आपण ही अशा प्रकारे ही फवारणी करत आहोत. कापसाची फवारणी ही योग्य वेळी झाली तर उत्पन्नही आपल्याला चांगल्या प्रकारचे होते. तरी आपण याच्यामध्ये आणखी काही आपल्याकडून टिप्स भेटत असतील तर नक्की आम्हाला सांगा. तरी हे पहा, आपण अशा प्रकारचा हा काळा मावा कापसावरती पडलेला आहे, त्यासाठी आपण ही औषधं आणलेली आहेत जेणेकरून काळा मावा नष्ट होईल व कापूस लसलसीत टवटवीत दिसल. तरी पहा, सध्या तर आपला कापूस एवढा आहे. आपल्या कापसाला आता 36 दिवस झाले आहेत. 36 दिवसामध्ये एवढा आहे. तरीसुद्धा शेतकरी बंधूंनो, होईल तेवढी कापसाची काळजी घ्या. सध्या वातावरण ढगाळ असल्यामुळे कापसावरती जास्त प्रमाणात रोग प्रादुर्भाव होत आहे. त्या ह्यानं आपण कापसाला योग्य टायमाला फवारणी करावी.